News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बिहार येथील बुद्ध विहार मुक्त करण्याच्या मागणीसाठी अहिल्यानगरमध्ये बौद्ध समाजाचा मोर्चा. महिला, युवक आणि अनुयायांचा उत्स्फूर्त सहभाग. धर्मगुरूंच्या नेतृत्वात शांततापूर्ण आंदोलन. बिहार राज्यातील बौद्धगया येथील ऐतिहासिक बुद्धविहाराचे नियंत्रण धर्मगुरूंच्या ताब्यात देण्यात यावे, या मुख्य मागणीसाठी बौद्ध समाजाच्या वतीनं अहिल्यानगर शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला, युवक तसेच बौद्ध अनुयायांचा मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर प्रार्थना सभेनंतर धर्मगुरूंच्या मार्गदर्शनाने मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाचपीर चावडी, कापड बाजार, चितळे रोड मार्गे जात दिल्ली गेट येथील बुद्धविहार येथे शांततेत संपन्न झाला. मोर्चाच्या शेवटी उपस्थित धर्मगुरूंनी आपली भूमिका स्पष्ट करत बिहारमधील बुद्धविहार केवळ वास्तू नसून तो बौद्ध धर्माच्या अस्मितेचा प्रतीक आहे, असे सांगत त्याचे मुक्तकरण होणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. शहरात मोर्चा शांततेत पार पडला असून संविधानिक मार्गाने आपली मागणी मांडण्याचा हा प्रयत्न असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव भिकू परमानंद आहे. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे आज आंदोलन चालू झालेलं आहे. हे आंदोलन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर ते सिद्धिबाग बौद्ध विहारापर्यंत करण्यात आलेलं आहे. आंदोलनामध्ये आमची अशी माग आहे की तो बोधगया टेम्पल ऍक्ट आहे 1949चा, तो ऍक्ट पूर्णपणे रद्द करण्यात यावा आणि जे महाबोधी महाविहार आहे याच्यामध्ये आता ब्राह्मणांची चालती आहे, ती ब्राह्मणांची चालती बंद व्हावी आणि ते महाविहार बोधगया येथील, बिहार येथील ते महाविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यामध्ये यावं, यासाठी आम्ही सर्वव्यापी आंदोलन करणार आहे. जर सरकारने यावरती आंदोलनाचा इशारा समजून घेतला नाही आणि हा ऍक्ट जो आहे तो रद्द केला नाही तर आम्ही पूर्ण भारतामध्ये या आंदोलनाचे पडसाद तुम्हाला पाहायला मिळतील. याला जबाबदार प्रशासन असेल, बिहार गव्हर्नमेंट असेल किंवा केंद्र सरकार असेल, असं आम्ही प्रशासनाला आवाहन करतो की आमची मागणी जी आहे ती त्वरित लवकरात लवकर पूर्ण करावी आणि महाबोधी महाविहार बोधगया हे आमच्या ताब्यामध्ये द्यावं. नमो बुद्धाय, जय भीम.
महाबोधी महाविहार हे मुक्त आंदोलन करण्यासाठी 12 फेब्रुवारी पासून आमचे धर्मगुरू भिक्षू त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. तर सदर्व आम्ही अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं सातत्यानं देशाचे राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान व बिहार राज्याचे राज्यपाल व बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही सातत्यानं या ठिकाणाहून धरणे आंदोलन करून निवेदनं देऊन आम्ही त्यांना आमचा संदेश या ठिकाणी कलेक्टरच्या माध्यमातून पोहोचवलेला आहे. आजही आम्ही या ठिकाणी आमचं हे तिसरं चरण आहे. या तिसऱ्या चरणामध्ये आम्ही भव्य असं रॅलीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. जर अजूनही या ठिकाणी या सरकारला जर जाग आली नाही, आम्ही पुन्हा एकदा राष्ट्रपतींना या ठिकाणी निवेदन करतो की 1949चा जो ऍक्ट आहे तो ऍक्ट रद्द केला पाहिजे, कारण भारत स्वतंत्र झालं, भारताचं संविधान तयार झालं आणि भारताच्या संविधानानुसार 1949च्या माध्यमाच्या कलमाच्या नुसार, घटनेच्या नुसार, या घटनेचा जो मूलभूत अधिकार आहे या मूलभूत घटनेच्या अधिकारानुसार या ठिकाणी जो ऍक्ट आहे तो ऍक्ट रद्द केला पाहिजे आणि तो महाबोधिविहार मुक्त त्या ठिकाणी केलं पाहिजे. जो जुना ऍक्ट आहे तो हटवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पटिकाटप्रमाणे या ठिकाणी आंदोलन करत आहोत. याही पुढे जर सरकारला जर जाग नाही आली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी आम्ही शांत पद्धतीने केलेलं आहे, याच्यापेक्षा आम्ही आता उग्र आंदोलन करणार आहोत. जर या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून काही जर प्रसंग उपलब्ध झाला तर याला पूर्णपणे महाराष्ट्र सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार या ठिकाणी त्याला जबाबदार असणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मी आवाहन करतो.
बौद्ध समाजाच्या वतीने अहिल्यानगर शहरातील सर्व महापुरुषांना अभिवादन करून बौद्धगया मुक्त विहार मुक्त झालं पाहिजे यासाठी महारॅली काढण्यात आलेली आहे. जर मागणी पूर्ण नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली चलो बुद्धगया असं आंदोलन छेडून हे आंदोलन तीव्र करण्यात येईल अशी आम्ही मागणी करत आहोत.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.